सातवे तालुका पन्हाळा येथे कुंभार समाजाने तयार केलेल्या गणेश मूर्तींना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. यंदा अतिशय आकर्षक व देखण्या गणेश मूर्ती तयार केल्या आहेत. अल्पदरात उत्कृष्ट मूर्ती उपलब्ध करून दिल्याने सर्वसामान्य भक्तांना याचा लाभ होत आहे. मूर्ती पाहण्यासाठी तसेच खरेदीसाठी परिसरातील नागरिकांची मोठी गर्दी होत असून गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर या मूर्तींना विशेष मागणी आहे. गावकऱ्यांच्या मते या मूर्तीचे सौंदर्य व कलेतील नजाकत विशेष उठून दिसत आहे. गणेश मूर्ती खरेदी करण्यासाठी गावातील लोकांची तसेच आसपास गावातील लोकांची गर्दी होत आहे. आपल्या हक्काचे चॅनल Satark Live News साठी पन्हाळा प्रतिनिधी प्रकाश भाऊसो गोरड. संपर्क सत्त्याण्णव पासष्ट बहात्तर त्र्याऐंशी सदतीस.